गोट्या बघा कशा लेकरं मापायले तर. आमचा हे सम्राट, टिट्टू, हे त्याची मम्मी. आता हे तिघ जण गोट्या खेळायले. कसा गोट्या मापायला दादा.
90.
काय डेअरिंग रे बा टिट्टू तुझी. अंगण उकरून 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 मस्त खेळतात मात्र. ए, जिकायले की नाही रे? हाय. ए टिटू, किती जिंकला गोट्या?
100.
दादान जिंकले आणि तू नाही जिंकला? ए समरिया, तू जिंकला की नाही? हं. की हारोनी आयल्या, पैसा आणायल्या? खरं खरं सांगा बरं. आ?
सांग ना, 10 काढतो. 100 राहू देतो, म्हणतो बरोबर.
क्यू क्यू ठेव.
नाही.
अरे, एवढ्या गोट्या टाकत आहे, मग मी व्हिडिओ करते. लई गोट्या दिसते की छान वाटतं.
दोन दोनच खेळायलेत बाई ते ना आता.
एवढ्या एवढ्या टाका एकीकडं. मग ते व्हिडिओ करतात, लई छान होते हा.
हा, चला उडवा, लवकर उडवा. एक.
दोनों में, दोनों में.
एक काही उडली नाही बा. हा, दिसायल्या रे. चला, हा, उडवा उडवा.
थांब थांब आता.
टिट्या दिसना झाला उडवताना. हा.
कोणाला उडू नाही. अबे.
नाही उडली.
तिला दिसतच काय तुम्ही? तिला काय दिला आता? कोणती दिसत आहे? दिसत.
हा, टिटू टिटू.
गुलती टाकू नको, खसडी गुलती टाकलं बहुत.
जिंकल्या बाया दोघा माय लेकरायनं, तिघानं. याची मम्मी मापत आहे आणि हे टिटू, हे आमचा टिटू सम्राट. वा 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 वा, गोट्याच गोट्या आणल्या आहे ना.